सोमवारी बैलाचा व्यवहार केला होता त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला गुरुवारी उरलेली रक्कम आहे तिने बोलावली होती त्याच्यामुळे आम्ही गुरुवारी सरांना अगोदर त्यांनी दुपारी बोलवलं होतं पण त्यांनी ती रक्कम दिली नाही तर ते म्हणले स्टॅम्प पेपरवरती सही करा। तर सर बोलले की जर रक्कम दिल्याशिवाय मी स्टॅम्प पेपरवरती सही करणार नाही त्याच्यानंतर त्यांनी थोडं बाहेर येऊन सरांना धमकावलं आमच्या घरी येऊन आमच्यावर सही करता का तिथून सर निघून आले त्याच्यानंतर त्यांनी संध्याकाळी आम्हाला स्वतःहून फोन केला की सर तुम्ही आमच्या निवासस्थानी या मध्ये मी तुम्हाला काय असेल ती रक्कम उरलेली देतो तर त्यांनी आम्हाला संध्याकाळी नऊ वाजता तिथं बोलवलं त्यांच्या निवासस्थानी तरी पण आम्ही लोन मधून माघारी यायचं म्हणलं आम्ही संध्याकाळी नको म्हटलं तरी त्यांनी स्वतःहून स्वतःपर्यंत फोन केला की सर या तुम्ही काय असाल ते पण मिटवू तिथे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी गेल्यानंतर थोडं बातचीत केली तर सर परत काय बोलले तुम्ही जेवढी रक्कम दिली ती तुम्ही माघारी घ्या नसेल तुम्हाला त्याच्यात आमचा आम्हाला रिटर्न माघारी करा तेवढं बोलून त्यांना रागाला त्यांनी दोन दोन मी फोन केले कोण खाली माणसं थांबले त्यांना फोन करून बोलून घेतलं वरती आणि एक जणांना फोन केला भाऊ होता भावाला फोन करून त्यांनी बोलून घेतलं ये पण करतोय तर आम्ही ते म्हणलं आम्हाला हा वाद घालाय झाल्या भैया तुम्ही उद्या पैसे द्या अकरा बारा वाजेपर्यंत भयाबर म्हणले हो देतो तुम्हाला उद्या अकरा बारा वाजेपर्यंत या तुम्ही तिथून आम्ही गाडी पशी गेलो तेवढंच त्यांचा भाऊ तिकडून आला पळत आणि ती माणसं पण आली ज्या मार मारण्यासाठी ती आली आम्ही मी दरवाजा उघडून पलीकडच्या साईडला सर गाडीत बसेपर्यंत पर्यंत त्यांचा भैयाना तशी दिसते त्यांच्या भावाला एक तिकडून तो पण भैया पळत आले सरांच्या अंगावर पाठी घेऊन तोपर्यंत त्यांच्या भावानी ती पिस्तूर होती ती डायरेक्ट सरांच्या डोक्यावर गोळी घातली माझ्या समोर व समोर त्यांनी खूप मोठा अन्याय केला म्हणून न्याय भेटलाच पाहिजे आज माणूस नाही <laughs> नाहीये पण तो आकडे परत लंगणा अटक झालीच पाहिजे परत गाडी रिक्षा झालीच पाहिजे त्यांनी साधा हात पण नावर त्यांना उचलताना दबाव खाली त्याच्यामुळे आमच्यात दबाव आणत आहेत आणि माझी महाराष्ट्रातील गृहमंत्री मुख्यमंत्री यांना विनंती आहे की तुम्ही याच्यात लक्ष दिलं पाहिजे कारण की मला व माझ्या माझ्या मुलीसमोर त्यांनी वडिलांना गोळी घातली आहे त्याच्यामुळे आमच्या पण जीवाला धोका आहे त्यांच्यापासून त्याच्यामुळे महाराष्ट्रातील मुख्यमंत्री गृहमंत्री यांनी थोड्या ज्या लक्ष दिलं पाहिजे ज्या ठिकाणी ही घटना घडली सरांना थोडेफार झाला त्यावेळेस सरांच्या हातात एक बॅग होती त्याच्यामध्ये थोडेफार पैसे व माता गळ्यातला सहा तोड्याचा घंटे आणि मोबाईल त्या बॅगमध्ये मध्ये तेव्हा जसे सरांना गोळी लागली तसे सर खाली पडले ती बॅग तिथंच पडलेली आहे आम्ही सरांना टाकून परत आम्ही त्यांना विचारलं बॅग आहे का तर ती बॅग गायब झाली होती त्यांनी आम्हाला सांगितलं की बॅग वगैरे काही नव्हतं पण ती बॅग सरांच्या हातातच होती कारण की बाळ माझ्याजवळ होत सरांनी ती बॅग घेतली होती त्याच्यामुळे ती बॅग सरांच्या हातातून तिथंच पडलेली माझे नाव अभिजित एकनाथ निंबाळकर रणजित निंबाळकर सरांचा लहान भाऊ आहे मी जो काल प्रकरण झालं माझ्या भावाचा जो फोन केला यांना पाठीमागे हल्ला करून एकट्याला निवांत बोलून त्यांना गौतम काकडीने ला ला जो काय कट कारस्थान केलं याबद्दल महाराष्ट्र शासन आणि देशाचे आपले गृहमंत्री यांना एकच निवेदन करतो की ज्यामध्ये राजकीय पक्षाचा दबाव येत आहे त्यामध्ये तुम्ही पूर्णपणे लक्ष देऊन आम्हाला याचा न्याय मिळाला पाहिजे तेवढीच मी विनंती करतो स्टार्ट आम्हाला जर न्याय लवकर नाही मिळाला तर आम्ही मंत्रालयाच्या समोर येऊन आंदोलन करू आम्हाला मंत्रालयासमोर आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही राहणार आमच्या कुटुंबाचा धोका अजून एक टाळलेला नाही आमच्या कुटुंबाला पूर्णपणे त्यांच्यापासून पूर्ण धोका आहे आणि जर असं काही झालं तर मंत्रालय समोर येऊन आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय काही पर्याय राहणार नाही स्टार्ट गुरुवारी जो प्रकार काढला गौतम पाकडे यांनी रणजित निंबाळकर सरांवर जो प्राणघातक हल्ला केला त्या हल्ल्याचा निषेध करतो त्यांनी जो कटकरस्त रचून जो हल्ला केला त्या हल्ल्यात रणजित निंबाळकर सरांचा मृत्यू झाला आमची मागणी एवढीच आहे की रणजित निंबळकर सरांना न्याय मिळाला पाहिजे कारण त्या माणसामुळे हजारो असंख्य पवारांचं शिक्षण वगैरे सर्व त्यांच्याकडे त्यामुळे त्यांना न्याय भेटलाच पाहिजे आणि गौतम काकडे तर शिक्षा नाही झाली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आधी दादा पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या घराबाशी जाऊन आम्ही आंदोलन करणार आणि जोपर्यंत त्याला नाही भेटत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार आणि आंदोलन करत राहणार कारण गौतम टाकडेला राजकीय त्या बोटी त्याला अटक करत नाहीये आणि त्याच्या राजकीय कारकिर्दी त्याची जे राजकीय लोक आहेत त्याचे वजन आहेत त्या वजनपोटी त्याला कोणी हात लावत नाहीये त्याला लपवायचा प्रयत्न करतायत त्याला साथ देण्याचा सा प्रयत्न करतायत त्याला जर असं केलं ना आमच्या कुटुंबाचा अन्याय झाला तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या घरापाशी जाऊन आम्ही आत्महत्या करण्याचा प्रयत्न करणार पेट्रोल जाळून आणणं जाळून घ्यायचा प्रयत्न करणार आम्हाला लवकरात लवकर न्याय भेटला पाहिजे उपमुख्यमंत्री देवेंद्र साहेब तुम्हाला दादा पवार तुम्ही बारामतीचे त्यांच्या घरापाशी राहतात तुमचा त्यांचा संबंध चांगले हे पण आम्हाला माहितीये तर त्यांना नाही नाही भेटला तर आमचे सगळे कुटुंब उद्या त्यांच्या पोलीस स्टेशन पाशी जाऊन आंदोलन करणार आणि आं तुमच्या घरी सुद्धा येऊन आम्ही आंदोलन करणार आणि गौतम काकडे त्याचा भाऊ कोण असेल तो हो, आणि त्याचा बाप आणि त्याची फॅमिली सगळे आम्हाला पोलीस स्टेशनला पाहिजे आज दोन आज दो, तीन दिवस झालेत उद्या जर दोन दिवसांनी गौतम काकडेला आणि त्याच्या सर्व कुटुंबाला अटक जर नाही केली तर अजित पवार देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्या मंत्रालयाच्या घरावर मुंबईला तिथं त्यांच्या मुंबईच्या बारामतीच्या आणि नागपूरच्या घरालावर तिथे वेढा टाकून आम्ही सर्व सरजा सुंदर फॅन्स क्लब रणजित निंबाळकर सरांचे सगळे आणि आमचे तावडी ग्रामस्थांचे आणि फैठांचे सर्व जर आम्ही त्यांच्या घरापाशी जाऊन ते आंदोलन करणार वेळ प्रसंगी आम्हाला रुपोषण सुद्धा काय तयार आहे आम्ही पण त्यांना आम्ही सुट्टी देणार नाही तुम्हाला आम्हाला आमची एवढीच विनंती तुम्हाला की तुम्ही कुठल्याही राजकीय दबावपोटी जे आमच्या कानं आता खबर येतील की त्याला राजकीय दबावपोटी त्याला अटक करत नाहीये तुम्ही पोलीस स्टेशन तुमचे फोन गेलेत त्याला आता तीन दिवस झाले तर नाही कारण हो। तो इथं राहतो बारामतीला त्यांचे पोलीस स्टेशन सगळे पोलीस स्टेशनची जी लोक आहेत ती सगळी त्यांच्या तिथली आहेत त्याला सगळं उठणं बसणं सगळं माहिती त्यांना गौतम काकडेचं उठणं बसणं झोपणं कुठं राहतो काय राहतो तर हे दोन तीन दिवस त्याला अटक होत नाही याचा अर्थ शंभर टक्के त्याच्या मागे राजकीय हात आहे का तर आहेच त्यामुळं आम्हाला एवढंच विनंती करतो आम्ही की गौतम काकडेला जर दोन दिवसात नाही पकडलं तर आम्ही त्याच्या घरालाही वेळ टाकणार आणि पोलीस स्टेशनलाही परत वेळ टाकणार आम्ही जी लढाई लढणार आहे ही आम्ही आमच्या कायद्याने लढाई लढणार आहे कुणालाही मारणार नाही कुठेही काठी वाजणार नाही दगड होणार नाही काय होणार नाही आम्हाला आमचा हक्क आणि आम्हाला आमचा जो न्याय भेटला पाहिजे तो आम्हाला कायद्यानेच भेटला पाहिजे आम्ही अजिबात कायदा हातात घेणार नाही आणि ती वेळी तुम्ही आम्हाला आणून देऊ नका जर आम्हाला काय हातात घेण्याची वेळ आणून दिली तर त्याला सर्वस्वी जबाबदार एकनाथ शिंदे साहेब दादा पवार आणि देवेंद्र फडणवीस साहेबच असतील तर आमची तुम्हाला आमच्या कुटुंबातून निंबाळकर कुटुंबाकडून जाधव कुटुंबाकडून कुटं, कुटं, ज्ञान ज्योती करिर अकॅडमीकडून आणि बैलगाडा संघटना रणजित निंबाळकर सरांच्या सर्व मित्रांकडून एक एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला न्याय मिळावा आणि प्लीज आम्हाला न्याय मिळावा कारण ही नऊ महिन्याची पोरगी त्यांची या नऊ महिन्याच्या मुलीसमोर त्यांनी गोळी झाडली म्हणजे हि हो गौतम काकडे आणि त्याचा भाऊ हा किती निर्लज्जानी किती नरादमी असेल किती क्रूर असेल फक्त यो दिसायला गोळा दिसतो आपल्याला पण नऊ महिन्याची मुलगी आणि तिची बायको याचं बायको समोर तो गोळी झाडत असेल तर शंभर टक्के हिजडीच्या आवडत आहे हे शंभर टक्के आहे कारण आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीत आपण आपल्या फॅमिली सोबत असताना किंवा आपण आपल्या घरी असताना किंवा घरच्यांसोबत असणारा कुणावर हात उचलायचा नाही हे शिवाजी महाराजांची आपल्याला संस्कृती आहे माते समान मानणं आपण ही आपण शिवरायांकडून शिकलोय अशा शिवरायांच्या भूमीत तुम्ही जर आया बहिणींसमोर एखाद्याला गोळी झाडत असाल एखाद्याला लातबुक्क्यानी काट्याने मारत असाल ते तुम्ही पाच सहा जण बोलून सात आठ जण बोलून ते तिच्या फॅमिलीला तिथं बोलून तुम्ही असं करत असाल किती क्रूरपणा आहे हे लक्षात ठेवावं आणि ही मुलगी नऊ महिन्याची मुलगी आता हिला कोण सांभाळणार हिचं काय करणार काय होणार हा त्यामुळे आम्हाला विनंती करतो आम्ही की जी दे दे ही जी घटना झाली त्या अगदी दुर्दैवी झाली आम्हाला कायद्याने ही लढाई लढायची आणि कायद्याने तुम्ही आमच्या सोबत राहून आम्हाला न्याय मिळावला पाहिजे गौतम काकडे त्याचा भाऊ शहाजी काकडे वडील शहाजी काकडे आणि त्याचा भाऊ कोण असेल तो गौरव काकडे आणि त्याची फॅमिली सुद्धा आणि फॅमिली सुद्धा त्याची याचा अर्थ कारण तिथं आतमध्ये गेले तिथं आतमध्ये सगळं चालू आहे त्या फॅमिलीला सगळं माहिती ते चालू आहे त्याची फॅमिली तिथं आली नाही म्हणजे सगळं त्यांनी ठरवून केलेलं सर्व ठरवून केले त्यांच्या फॅमिली सकट सगळ्यांना अटक होऊन सगळ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे आम्हाला आमच्या कुटुंबाला रणजित सरांच्या सर्व मित्र परिवाराला न्याय मिळेल हीच आमची तुम्हाला विनंती